निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
जय महाराष्ट्र. मला वाटतं आतुरतेने वाट आपण माझी नाही तर सर्व पाण्याचीच पाहत आहोत. गेले एक महिना साधारणपणे जे काही आपलं आंदोलन सुरू आहे, काय झालं कॅमेरा? ठीक आहे, तुम्ही कॅमेरा सेट करून बसू शकाल का प्लीज? ठीक आहे, 2-5 मिनिटात बसतील ते. साधारणपणे गेले 1-1.5 महिना आपण पाहतोय पाणी टंचाई ही आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रात दिसत आहे. आणि तसंच एक मला अंबादासजींचा फोन आला की आदित्यजी, आम्ही एक मोर्चा घेत आहोत, वेगळ्या प्रकारचं आंदोलन घेत आहोत संभाजीनगरमध्ये. ज्या छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण अनेक वर्ष कामं केली, ज्या छत्रपती संभाजीनगरची दिवसरात्र सेवा करत आलो, ज्या छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण आपलं सरकार असताना मग ते पोलिसांची घरं असतील, आपल्या शाळेचे विषय असतील, रस्त्यांचे विषय असतील, घनकचऱ्याचे विषय असतील, हे सगळे सोडवत आलो. त्याच छत्रपती संभाजीनगरमध्ये आम्ही महिनाभर आंदोलन करत आहोत, प्रत्येक वॉर्डमध्ये जाणार आहोत, 90 वॉर्ड फिरणार आहोत, घरोघरी जाणार आहोत. आणि फक्त काही कार्यकर्त्यांना नाही, फक्त काही आपल्या पक्षासाठी नाही, तर ह्या छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रत्येक नागरिकापर्यंत आम्ही पोहोचणार आहोत आणि पोचून त्यांची देखील भूमिका जाणून घेणार आहोत की पाण्या प्रश्नाबद्दल आपलं काय मत आहे. मला त्यांनी एक शेड्यूल पाठवलं होतं. काय झालं? ठीक आहे, ठीक आहे. त्यांनी मला एक शेड्यूल पाठवलं होतं आणि त्या शेड्यूलमध्ये सकाळी काय करणार, संध्याकाळी काय करणार हे दाखवलं होतं. पण हे सगळं करत असताना साधारणपणे मी त्यांना विचारलं होतं की अंबादास दानवेजी, मी पण स्वतः येऊ का तुमच्यासोबत? मला पण उतरायचं या लढाईमध्ये, मला पण प्रत्येक मोर्चात यायचं आहे, सकाळचं असेल संध्याकाळचं असेल, जी काही पदयात्रा आहे मला देखील यायचं आहे, मी येऊ का? आणि तेव्हाच मला त्यांनी सांगितलं, आदित्यजी तुम्ही आत्ता येऊ नका, प्रत्येक शिवसैनिक, प्रत्येक महिला आघाडीची जी काही आपली यंत्रणा आहे ती कामी लागणार आहे, तुम्ही जे यायचं आहे ते साधारणपणे शेवटच्या दिवशी शेवटच्या तासाला जे आपलं आंदोलन असेल ते आंदोलन त्या तो सगळ्यात मोठा मोर्चा निघणार आहे. संभाजीनगरमध्ये जे कोणी नागरिक असतील ते आपल्यासोबत येणार आहेत. आज इथे उतरल्यानंतर जे काही मी पाहतोय, प्रत्येक जण मला जो भेटत आहे, मी आत्ता रस्त्याने येत होतो, मला सगळेजण सांगतात की आदित्यजी पाण्या प्रश्नाबद्दल काहीतरी करा, आवाज उठवा, तुम्ही जो मोर्चा काढला तो योग्य आहे, आम्हाला पाणी हे मिळालंच पाहिजे. कधी 10 दिवसानंतर, कधी 11 दिवसानंतर, कधी 12 दिवसानंतर, कधी 15 दिवसानंतर पाणी हे आमच्या घरी येत आहे. बरं, पाणी जे येतंय ते काही पिण्यासारखं पाणी आहे का?
अनेक ठिकाणी मी ऐकतोय पाणी येते की कोको कोला येतोय, पेप्सी येते, हे आपल्याला कळत नाहीये. अक्षरशः गढूळ पाणी येतंय, जवळपास काळं पाणी येत आहे. ही सजा ही आपल्या छत्रपती संभाजीनगरला कशामुळे मिळत आहे, कोणामुळे मिळत आहे, आम्ही काय पाप केलं आहे, ह्या मुख्यमंत्री महोदयांनी आपल्याला सांगितलं पाहिजे. तर आणि तरच हे आंदोलन थांबेल, नाही तर हे आंदोलन थांबणार नाही. हे आम्ही आज इथे इशारा द्यायला आलेलो आहे. मला तेही दिवस आठवतात जेव्हा फडणवीस साहेब विरोधी पक्ष नेते होते. इथे मला वाटतं ह्याच रस्त्यावर त्यांनी आंदोलन केलं होतं आणि काय भाषण केलं होतं, तुमसे गिला नाही, हे ते काय काय सांगत होते ना, किती अटी टाकल्या, इथून येण्यासाठी बंदी, तिथून येण्यासाठी बंदी, आता तुम्हाला सांगतो बिलकुल आमचं सरकार आलं की बिलकुल पाणी देऊ. फडणवीस साहेब, ओरडून चालत नाही, काम करायला लागतं, ते काम करून दाखवायला लागतं. ती धमक उद्धव बाळासाहेब ठाकरेंमध्ये होती, ती तुमच्यात असेल तर काम करून दाखवा, या शहराला पाणी देऊन दाखवा. पण नुसतं आरोप करायचे, तोडफोड करायची, जातीय भांडणं लावायची, धार्मिक भांडणं लावायची, समाजा समाजामध्ये वाद निर्माण करायचे, आरोप करायचे, प्रत्यारोप करायचे. इथे तसं सरकार चालत नाही. जेव्हा तुम्ही त्या खुर्चीवर बसताना तुम्ही काय कामं करून दाखवलेली आहेत आणि काय कामं करायची आहेत ती तुम्ही आम्हाला सांगायची असतात आणि सांगितलेली कामं करून दाखवायची असतात. आम्हालाही आठवतं जेव्हा आमचं सरकार होतं, तेव्हा मी त्याच सरकारमध्ये मंत्री देखील होतो, देसाई साहेब पालकमंत्री होते. प्रत्येक दिवशी सुभाष देसाई साहेब उद्धव साहेबांना सांगायचे की छत्रपती संभाजीनगरमध्ये काय काय कामं चालू आहेत. मला तो देखील काळ आठवतो जेव्हा इथे घनकचऱ्याचा प्रश्न निर्माण झाला होता, कचरा उचलला जात नव्हता. मी स्वतः फडणवीस साहेबांना मुख्यमंत्री ते असताना भेटायला गेलो होतो. अनेक आपले शिवसेनेचे नेते होते, पदाधिकारी होते, काही आहेत, अनेक आपल्या सोबत आहेत. आणि काही काही लोकांनी कुठे कुठे हात मारला मला माहिती नाही, पण 72व्या मजल्यावर घरं मिळवलेली आहेत, प्राप्त केलेली आहेत. काही काही लोकांनी मोठे बंगले बांधलेले आहेत, सगळं काही आहे त्यांच्याकडे. म्हणजे ती लाईन होती ना, मेरे पास गाडी है, बंगला है, घर है, तुम्हारे पास क्या है? मी त्यांना सांगत आहे, मेरे पास महाराष्ट्र की जनता है, वो मेरे साथ है. पण आज मला आठवतं त्या दिवशी माझी जन आशीर्वाद यात्रा होती, इथूनच मी चाललेलो होतो आणि घनकचरा व्यवस्थापन आपण जेव्हा केलं होतं, विलगीकरण केंद्र होतं, तिथे मी चाललो होतो. तत्कालीन महापौर असतील आणि अनेक लोकांनी मला सांगितलं होतं, आदित्यजी जाऊ नका, दिवसभर तुम्ही तिथे गेलात तर तुमच्या कपड्यांना वास मारेल. आणि मी सांगितलं तर वासाची मला चिंता नाही, आपण ह्या शहरासाठी काय करत आहोत ते मला बघायचं आहे. मी तिथे जाऊन पाहणी केली होती, जी काही सुधारणा होती ते आपण केली होती. STPचा प्लांट असेल, CBSE शाळा आणण्याचा प्रकल्प असेल, रस्त्यांसाठी देखील मला आठवतं जी परिस्थिती बिकट होती रस्त्यांची, कारण आपल्या महानगरपालिकेत फंड नव्हता. GST ज्यापासून देशात आलेला आहे, कुठच्याही महानगरपालिकेकडे तसा स्वतंत्र फंड नाही आहे. पण तेव्हा देखील आपल्या साहेबांचं, उद्धव साहेबांचं सरकार असताना ह्या शहरासाठी शेकडो कोटी देऊन आपण रस्ते ठीक करण्याचं काम हाती घेतलं होतं. मला आठवतं तेव्हा म्युनिसिपल कमिशनर रस्तिक पांडे होते, ते मी स्वतः, खैरे साहेब आपण होतात, दानवे साहेब आपण होतात. आपण रात्री 1 वाजता 1:30 वाजता या शहरात फेरफटका मारला होता की कामं कुठे चाललेली आहेत, काय दर्जाची कामं आहेत आणि कशी कामं होत आहेत. याला म्हणतात शहरावर प्रेम, जे मी माझ्या आजोबांकडून म्हणजे वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंकडून शिकलेलो आहे. नुसतं आरोप नाही केलेत, कामं केलेली आहेत. होय, मी मंत्री असताना अजंठा एलोरासाठी असेल 100 कोटी मी मंजूर करून दिले होते, कारण ह्या शहरामध्ये आपल्याला पर्यटन वाढवायचं होतं. पर्यटक नुसतं महाराष्ट्रातून नाही, नुसतं देशातून नाही, तर जगभरातून खेचून आणायचं होतं, कारण जगात छत्रपती संभाजीनगर नाव हे मला न्यायचं होतं. पण फडणवीस साहेब, आपण ज्या रस्त्यावर मोर्चा काढलात, फडणवीस साहेब ज्या शहरामध्ये आपण आंदोलन केलं, ज्या शहरामध्ये आपण वचन दिलं होतं की माझं सरकार येऊ द्या, म्हणजे त्यांचं सरकार येऊ द्या, किती 2 दिवसात पाणी देतील सांगितलं होतं, रोज पाणी देतील असं सांगितलं होतं. फडणवीस साहेब, कदाचित आपल्याला माहिती नसेल, कारण आपण ह्या भांडणांमध्ये व्यस्त आहात. एशनशी गट तुमच्याशी भांडत आहे, दादांचा गट तुमच्याशी भांडत आहे, तेवढा नसेल तरी थोडाफार भांडतच आहे. पालकमंत्री कोण होणार, मुंबईमध्ये मंत्र्यांच्या बंगल्यांमधून कोणाचा बंगला कोणाला मिळणार, चांगल्या गाड्या नवीन मंत्र्यांना मिळत आहेत की नाही, प्रोटेक्शन कोणाला आहे, Z+ कोणाला आहे, रुबाब कोणाचं जास्ती आहे. फडणवीस साहेब, मला माहिती आहे तुम्हाला ह्याच्यात व्यस्त ठेवलेलं आहे, पण थोडं त्याच्यातून लक्ष बाहेर काढा आणि या महाराष्ट्राच्या जनतेकडे द्या लक्ष. आज ही जनता त्रस्त आहे, हैराण आहे. आज महाराष्ट्रात कुठचाही जिल्हा असा नाहीये जिथे गुन्हेगारी वाढली नसेल. एक दिवस पोलिसांना मोकळं करून द्या, हात मोकळे करा त्यांचे, गुन्हेगारी एका दिवसात पोलीस थांबवतात की नाही हे पाहून बघा. पण सगळे गुन्हेगार तुम्हाला तुमच्या पक्षात घ्यायचे आहेत, जे भ्रष्ट असतील भाजपामध्ये घ्यायचे, जे गुंड असतील भाजपामध्ये घ्यायचंय, वॉशिंग मशीन मध्ये टाकायचंय का? तर ह्यांची मदत घेऊन तुम्हाला लोकांवर दादागिरी करायची आणि निवडणुका जिंकायचं. फडणवीस साहेब, कधीतरी ह्या चक्रातून बाहेर पडा आणि जनतेची सेवा करा.